आम्ही बरेच वर्ष 20-25 वर्ष मी पण बैलगाडी शर्यतीमध्ये आहे. तर या महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शौकीनांनी एक चर्चा केली, एम एम नाना पैसे देईल का? कारण एम एम नाना महाराष्ट्रामध्ये दादागिरी करतो, असं तसं कोणी काय वाटेल ते केलं. पण एक लक्षात ठेवा, परवा आटपाडीला जे मैदान झालं तिथं माझा फोटो वापरला होता. माझे कार्यकर्ते नव्हते, कार्यकर्ते माझे होते आणि शर्यती दुसऱ्याने घेतलेल्या होत्या. तिथं फोटो वापरून नाव बदनाम झालं, त्याच्यासाठी काही लोकांनी चर्चा केली महाराष्ट्रात. पण इथं 3,03,000 रुपये मोजून घ्यायचं, सगळ्यांचं बक्षीस व्यवस्थित मोजून घ्या, रुपया कमी केला जाणार नाही. आणि जी महाराष्ट्रात ज्या बैलगाडी शौकीनांनी हरामखोरांनी आमची निंदा केली, ज्या हरामखोरांनी आमची बदनामी केली, त्यांना एक सांगू इच्छितो की अशी हरामखोरी परत करू नये आणि एखाद्या चांगल्या होणाऱ्या अड्ड्याला गालबोट लावू नये, असं माझं मत आहे. एवढं बोलून मी थांबतो. आणि ह्याच्यापेक्षा मोठं मैदान पुढल्या वेळेला होणार आहे येणाऱ्या काळात. आत्ताचं 3 लाख आहे, अजून आमच्या एका नेत्याचा वाढदिवस आहे, 5 लाख रुपयाचं पहिल्या बक्षिसाचा कार्यक्रम केला जाईल.